हॅलो.
हॅलो,
हां.
संदीप जाधव बोलतोय का?
बोला ना.
Vishal Bhandare बोलतो, tiger ग्रुप महाराष्ट्र राज्य.
बोला जी.
म्हटलं आपल्याकडे कंप्लेंट आली आहे Balasaheb Khardekar
Khandekar.
Khardekar Khardekar R X hundred.
हां.
ह्या गाडीसाठी किती रुपये घेतले तुम्ही?
आठ हजार दिले, पस्तीस हजारची गाडी आहे.
हा,
आठ हजार दिले आहेत, पस्तीस हजारची गाडी आहे.
कुठले आहेत आपण प्रॉपर?
चंद्रपूर, नागपूरच्या पुढे.
अच्छा, मग ते काय तुम्ही त्यांचे फोन उचलत नाही काय नाही, त्यांना ब्लॉक करून टाकले.
कोण कोणी केलं? काल तर बोलणं झालं, विचारा त्याला.
अच्छा, हे ठीक आहे, ते त्यांना नाही घ्यायची गाडी, ते पैसे रिटर्न करा ते.
हा, मग तो ओनरला बोललोय मी, तो ज्याने घेतलेत ना ओनर, ज्याच्याकडून त्याची गाडी आहे.
ओनर कोण आहे? अहो तुम तुमच्या फोन पेवर पैसे गेलेत.
काय बोलताय?
तुमच्या फोन पेवर पैसे टाकलेत ना त्या मुलाने.
हो हो.
हा, मग ते तुम्ही त्याला रिटर्न करा.
हा, ठीक आहे.
किती वेळात करता?
वेळात नाही, दोन तीन दिवस जाणार. मी बाहेर आहे सध्या.
दोन तीन दिवस कसे जाणार म्हणा? काही ॲडच काढता का लोकांना?
मी बाहेर आहे.
इन्स्टा इंस्टाग्रामवरती ॲड टाकीत आणि ॲडच काढता का? गाड्या विकायला त्यांच्याकडून आठ आठ नऊ नऊ हजार रुपये घेता. हा हा, मग मग प्रॉब्लेम काय आहे त्या मुलाचे पैसे द्यायला?
असं काय नाही. अरे बाबा, ओनरला बोललोय, तो दोन दिवसात देईल बोलला. आणि मी काल बोलणं केलंय, पाहिजे तर विचारून घ्या त्याला बाळासाहेबांना.
अच्छा, ते मी काय म्हणतो, दहा मिनिटात त्याचे पैसे रिटर्न गेले पाहिजेत.
हां. हां.